नमस्कार, Republic Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. देगलूरच्या कारेगाव फाट्याजवळ आयचर व ॲपेचा भीषण अपघात. पंजाब येथील शीख बांधवांचे यात्रेकरू बिदर मार्गे नांदेड येथील गुरुद्वारा दर्शनासाठी जात असताना देगलूर येथील कारेगाव फाट्याजवळ शीख बांधवांचे आयचर व देगलूर येथून झरी गावाकडे जाणारी ॲपे आ- समोरासमोर भीषण अपघात झाला असून अनेक जणांची प्रकृती गंभीर आहे. त्या गंभीर रुग्णांना देगलूरच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून प्रथम उपचार करून पाच ॲम्ब्युलन्सद्वारे नांदेड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्याकरिता पाठवण्यात आले आहे. यावेळी उपजिल्हा रुग्णालयातील सर्व डॉक्टर्स टीम या ठिकाणी सर्व रुग्णांची तात्काळ प्रथम उपचार करून पुढील उपचार चालू आहे. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर देवणीकर, डॉक्टर लाडके यांच्या समेत सर्व डॉक्टर कर्मचारी व वन्नाळी गुरुद्वाऱ्याचे जथेदार बाबा जसविंदर सिंग चौधरी, माजी आमदार सुभाषराव साबणे यांचे कार्यकर्ते अवधूत मामा भारती, नामदेव पाटील थडके, रजाक धुंदी, मनोहर देगावकर, पत्रकार सचिन खानापुरे वडगावकर आदी उपस्थित होते. Republic Maharashtra News साठी देगलूर तालुका प्रतिनिधी धनाजी जोशी.